मोगले आझम बनवताना इतकी वर्ष चालत अस होती आणि त्याच काळामध्ये एका निर्मात्यांनी कमाल अमरोहींना एक ऑफर दिली होती की तुम्ही अनारकली नावाचा चित्रपट बनवा. जो अनारकली बीना रॉय आणि प्रदीप कुमारचा मी उल्लेख केला तो नाही, एक पूर्ण अनारकलीच्याच आयुष्यावरती एक चित्रपट वेगळ्या पद्धतीने त्याच्या आधी म्हणजे हा पिक्चर बनायच्या आधीची गोष्ट आहे, तर तो तुम्ही बनवा असं ते चालू होतं. कमाल साहेबांनी सांगितलं की मी ठीक आहे, मी हा चित्रपट दिग्दर्शित करेन आणि त्याचं लेखन पण मी करेन. ही गोष्ट के आसिफना आवडली नव्हती की तू मोगले आझम लिहितो आहेस आणि दो त्यांची पण दोघांची मैत्री होती, अरे तुरेची भाषा होती आणि तू मा माझा मोगले आझम लिहितो आणि मोगले आझममध्ये सुद्धा स सलीम आणि अनारकली असताना तू आता वेगळा अनारकली नावाचा पिक्चर बनवणार. बरं, त्यांना ही पण धास्ती होती की माझा चित्रपट काय फास्ट एवढा जो हे पण आहे होत नाही आहे, तयार पण होत नाही आहे, त्याच्यामुळे ह्याचा चित्रपट जर का तयार होऊन रिलीज झाला तर माझा मोगले आझम मग कोण बघेल.